नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशींच्या लोकांना सकाळी उत्पन्नात अडथळे येतील. दुपारपासून सुधारणा अपेक्षित आहे. आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका. मित्रांना भेटावे लागेल आणि वेळेचे व्यवस्थापन चांगले करावे लागेल. कामात सावधगिरी बाळगा आणि व्यवसायात पैसे देणे टाळा. आज तुम्हाला डोळे आणि पोटाची समस्या असू शकते. अज्ञात भीती आणि चिंता राहतील. तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून फटकारले जाऊ शकते. वैवाहिक जीवनात आनंद राहील. आजचा उपाय, आज शिवलिंगावर अत्तर लावावे. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे, परंतु दुपारची वेळ आर्थिक बाबतीत काही अडथळे निर्माण करेल. मित्र सहकार्य करणार नाहीत. मौल्यवान वस्तू गमावल्या जाऊ शकतात. स्वभावात कटुता असू शकते. योजना लीक होऊ शकतात. संध्याकाळपासून तुम्हाला पुन्हा लाभ मिळू लागतील. भागीदारांसोबत गुपिते शेअर करू नका, ते भविष्यात अडचणीचे कारण बनू शकते. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. प्रेमात यश मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना गूळ अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचे नशीब अनुकूल आहे. वेळ तुमचा आत्मविश्वास वाढवेल. अचानक मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे आणि जबाबदाऱ्याही वाढतील. नवीन मालमत्ता खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ शुभ आहे. छोटे छोटे वाद तुमचे मनोबल बिघडवण्याचा प्रयत्न करतील, पण त्याकडे दुर्लक्ष करा. संध्याकाळची वेळ विशेष यश देईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना गूळ अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच आत्मविश्वासही कायम राहील. मुलांचे सहकार्य मिळेल आणि कामातील अडथळे दूर होतील. समाजात मानसन्मान वाढेल आणि महिलांना काही विशेष लाभ मिळू शकतात. दिवसाच्या शेवटी वाहन सुख मिळेल. पिकनिकला जाण्याची संधी मिळेल. खर्च जास्त होईल. अतिउत्साहीपणामुळे केलेले काम बिघडू शकते. धीर धरा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंद राहील, परंतु तुमच्या जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. अनावश्यक सहलीला जावे लागू शकते. शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात. तुम्हाला काही अवांछित काम करावे लागू शकते. उत्पन्न चांगले होईल. मालमत्तेचे वाद संपतील. व्यवसायात सुधारणा होईल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. वैवाहिक जीवनात समाधान लाभेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी कामात तणाव असेल आणि आत्मविश्वास कमी होईल. दुपारनंतर आवक सामान्य राहील. मुलांशी वाद होऊ शकतात. विनाकारण चिंता राहील. अतिरिक्त खर्च आणि कायदेशीर बाबींमध्ये अपयश येईल. व्यावसायिकांना कोणतेही नवीन काम करायचे असल्यास सावधगिरी बाळगा. अधिकाऱ्याला नोकरीत समाधानी ठेवावे लागेल. तुम्हाला अनपेक्षित काम मिळू शकते. विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासावर राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना समस्यांपासून थोडा आराम मिळेल. पैशाचीही कमतरता भासणार नाही. अपेक्षेप्रमाणे कामेही पूर्ण होतील. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक बाजूही मजबूत असेल. जर तुम्ही व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करणार असाल तर आता थांबा आणि नोकरी बदलण्याचा विचार करू नका. साधनांची कमतरता असू शकते. तक्रारी जास्त असतील, हे टाळण्यासाठी कामात लक्ष द्या. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांचा एक रोमांचक आणि आनंददायी काळ असेल. सर्व बाजूंनी अपेक्षा पूर्ण होतील. सर्जनशील कार्यात रुची राहील. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मानसन्मानही मिळेल. दिवसभर कमाई सुरू राहील. नवीन लोक भेटतील. नवीन व्यावसायिक सौदे मिळतील. तुम्हाला उच्च नोकरीच्या ऑफर मिळतील. आज कामात एखाद्याचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. तुमच्या कल्पना धैर्याने मांडा. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. हळूहळू परिस्थिती अनुकूल होईल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी चांगली बातमी मिळेल. काळ अनुकूल आहे. सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल. मन प्रसन्न राहील. कामात सहकार्य मिळेल. दुपारची वेळ प्रतिकूल असू शकते. आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका. दिवसाचा शेवट चांगला होण्याची शक्यता आहे. तुम्ही काम व्यवस्थितपणे हाताळू शकाल. उत्पन्न वाढीबरोबरच मुलांकडून सहकार्य मिळेल. तुम्हाला नवीन कामाच्या ऑफर मिळतील. व्यवसायात पैसे देणे टाळा. आजचा उपाय, आज गणेशाला अत्तर आणि चंदन अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना पैसा मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील आणि तुम्हाला क्रेडिटही मिळेल. अनुकूल वेळेमुळे विरोधकांनाही आपले म्हणणे मांडता येणार नाही. कोर्ट केसेसमध्ये तुम्हाला विजय मिळेल आणि दुपारी फायदा होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते. कुटुंबात काही समस्या असू शकतात. वाहन वापरताना काळजी घ्या, दुखापत होऊ शकते. आजचा उपाय, आज गणपतीला तुपाचा दिवा लावावा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सावध राहण्याची वेळ आली आहे. तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार काम मिळणार नाही आणि तुमचे महत्त्वही कमी होईल. तुम्ही कामाच्या ठिकाणी अंतर्गत कटाचे बळी होऊ शकता. सावध राहा. दुपारनंतर आवक वाढेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. आज गुंतवणुकीपासून दूर राहा आणि कोणतेही नवीन काम करू नका. नोकरीत व्यस्त राहाल. मेहनतीनुसार फळ मिळण्यात शंका राहील. मागे पडण्याची भीती असते. आजचा उपाय, आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. नवीन वस्तूंच्या आगमनाने कौटुंबिक आनंदात वाढ होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला आर्थिक स्वरूपात मिळेल. मोठी गोष्ट होऊ शकते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये निर्णय तुमच्या बाजूने येईल. घरात काही नवीन लोकांचे आगमन होऊ शकते. तुमचे कोणाशी असलेले जुने मतभेद मिटवता येतील. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.